नमस्कार मंडळी, मी पूजा. माझ्या नवीन एका व्हिडिओत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील एक प्रसिद्ध आणि श्रद्धेचं गाव म्हणजे वीर या ठिकाणी. वीर गावात स्थित आहेत अत्यंत जागरूक असं श्री म्हस्कोबा देवस्थान. दरवर्षी येथे श्री म्हस्कोबा देवाची यात्रा खूप मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. या यात्रेत खास आकर्षण म्हणजे गुलालात रंगलेली भाविक भक्त आणि त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारी देवावरची अपार श्रद्धा. गुलालाचे उधळण, देवाचा जयघोष आणि भक्तिमय वातावरण येथे आल्यानंतरच एक वेगळी ऊर्जा अनुभवायला मिळते. ही केवळ यात्रा नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि संस्कृतीचा एक जिवंत असा उत्सव आहे. हा अद्भुत सोहळा अनुभव घेण्यासाठी मी पोचले होते वीर या ठिकाणी. श्रीनाथ म्हस्कोबा यात्रा माघ पौर्णिमेपासून सुरू होऊन साधारण 15 दिवस ही यात्रा चालते. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात ही यात्रा असते. या यात्रेत विवाह सोहळा, पालखी सोहळा होतो. या काळात श्रीनाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरी देवीचा विवाह सोहळा मोठ्या उत्सवात साजरा केला जातो, ज्यात मोठ्या प्रमाणात गुलालाचा वापर होतो. यात्रेच्या काळात पालखी, काठी, छबिना सोहळे होतात. शेवटचा दिवस आणि पौर्णिमा आणि शनिवार रविवार या दिवशी येथे फार जास्त गर्दी होते. दरवर्षी ही यात्रा मोठ्या आनंदात उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी ही यात्रा 1 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी या काळात होणार आहे.